नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चांदशिरदवाड तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या झालेल्या उपाध्यक्ष निवडीत भाजपचे बापूसाहेब उर्फ अण्णा आप्पासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून यशोदा उळीगेरी, सहाय्यक निर्देशक, निपाणी नगर पंचायत यांनी काम पाहिले. यावेळी पाटील यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करीत आनंद उत्सव साजरा केला. ग्रामपंचायत उपाध्यक्ष विजय रोहिदास यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम लागला होता. या पदासाठी अण्णा पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक अधिकारी यांनी घोषित केले. यावेळी नूतन व मावळते उपाध्यक्ष तसेच निवडणूक अधिकारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन उपाध्यक्ष अण्णा पाटील म्हणाले, मला सर्व ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने अध्यक्ष उपाध्यक्षपदाचा मान मिळाला. आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी सर्व सदस्यांना एकत्रित घेऊन विकास कामे करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. स्वागत करून आभार विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा बाळाबाई पुजारी, तलाठी एस एम नेमनावर, माजी अध्यक्ष सुरेश खोत, माजी अध्यक्षा जयश्री पाटील, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, माजी उपाध्यक्ष विजय रोहिदास, माजी अध्यक्षा दीक्षिता कांबळे, यास्मिन चाऊस, अशोक पाटील, संजय पाटील, शीतल पाटील, अनिल पाटील, नारायण हिरवे, सुभाष पाटील, संजय पानमळे, विश्वास नलवडे, अनिल पुजारी, अमर कांबळे, शांतीनाथ डुनोंग, अजित तोडकर, किरण पडळीहाळे इत्यादी मान्यवर, हितचिंतक, ग्रामपंचायत कर्मचारी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आज उपाध्यक्ष निवड या संदर्भात प्रथमतः ग्रामदेवताला वंदन करून, चांदपीराला वंदन करून, सर्व देवतांना वंदन करून आज ग्रामपंचायत दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत गावच्या मतदारांनी जे आम्हाला भरघोस मताने प्रतिवर्ष प्रति प्रत्येक वेळा भरघोस मतं टाकून आम्हाला लिडिंगनं काही निवडून दिलं, त्या मतदारांचं आज आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या वतीनं, मी माझ्या वतीनं व म माझं सर्व बा भाऊबंद, माझे इष्टमित्र, घर घरचे लोक व दोस्त मंडळी यांच्या वतीनं त्या सर्व मतदारांचं मी आभारी आहे. प्रथमतः आज आग्रह खातर सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत अध्यक्ष बाळाबाई पुजारी व ग्रामपंचायतचे सिनियर सदस्य खोत सुरेश खोत व शीतल लडगे, रोहिदास पोपट रोहिदास व जयश्री किरण पाटील, यास्मीन चौस, दीक्षिता अमर कांबळे ह्या सर्व सदस्यांच्या आग्रह खातर आम्हाला ग्रामपंचायत उपाध्यक्ष व्हावं म्हणून जे आम्हाला हे जबाबदारी दिलं, त्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी आभार आहे.
आज एवढं सांगायचं आलं तर शेजारच्या गावात जनवाडात ग्रामपंचायत अध्यक्ष चार वेळा त्यांनी प्रत्येकाला चान्स मिळवून म्हणून बदललं, तसं आमच्या गावात बी ग्रामपंचायत अध्यक्ष महिला असल्यामुळं प्रत्येक महिलांना चान्स मिळावा म्हणून प्रत्येकाला दिल्या संधी. आणि उपाध्यक्ष बी चौ चौथं वेळ आमचं हे दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत. हे त्याला आम्ही दोन हजार दहाला झालोय मी नको म्हणून तसं आम्हाला आग्रह खातीर सर्वजण केलं, त्या सर्वांचा मी आभारी आहे. व आज या अध्यक्ष निवडासाठी गावातले पी के पी एस शरद वाघ, जे की P K P S chairman व सर्व ग्राम ग्रामपंचायतचं ग्रामातील सर्व नूतन तरुण मंडळ व सर्व सिनियर नेते, गावातील सर्व देवस्थान कमिटीचे चेअरमन व सदस्य सर्वांचं मी माझ्या व माझ्या परिवाराकडून, माझ्या सर्व मित्र भाऊबंधाकडून मी त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो.
बस.
अ, एवढं सांगतो.
Okay, thank you thank you.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.